नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, ग्रामपंचायत नारायणगाव व ग्रामपंचायत वारुळवाडी आणि रोटरी क्लब नारायणगाव व नारायणगाव रोटरी क्लब हायवे यांच्या संयुक्त विद्यमाने निर्माल्य संकलन उपक्रम राबवून 2 टन निर्माल्य संकलित करण्यात आले. ग्रामपंचायत नारायणगाव व कृषी विज्ञान केंद्र यांच्या माध्यमातून या निर्माल्याचे खतामध्ये रूपांतर केले जाणार आहे, अशी माहिती ग्रामपंचायतचे ग्रामसेवक नितीन नायकडे यांनी सांगितले. या उपक्रमाचे नियोजन प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, रोटरी क्लब नारायणगावचे अध्यक्ष संदीप गांधी, रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष रवींद्र वाजगे, ग्रामसेवक नायकडे, राष्ट्रीय सेवा योजना पुणे ग्रामीणचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर यांनी नियोजन केले. यासाठी कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक स्वप्नील कांबळे, विद्यार्थी विकास मंडळ अधिकारी प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड, डॉक्टर वैशाली मोडवे, प्राध्यापक नम्रता वाघ यांनी महत्वाची भूमिका बजावली. स्वयंसेवकांच्या वतीने प्रज्वल कोकाटे, वैष्णवी कोल्हे, आकाश भारद्वाज, वनिता यादव इत्यादी स्वयंसेवकांनी योगदान दिले. तसेच या गणेश विसर्जन काळातील निर्माल्य संकलन उपक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात नारायणगाव येथील सुमारे 50 स्वयंसेवक या उपक्रमात सहभागी झाले होते. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.